नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत उत्पन्ना एकादशी. खूप महत्त्वाचा आजचा विषय आहे, कारण आजच्या दिवशी एकादशी माता प्रकट झाल्या होत्या म्हणून तिला उत्पन्न असे नाव दिलेले आहे. आणि या कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला पुराणानुसार या दिवशीच एकादशी माता प्रकट झाल्यामुळे उत्पन्न एकादशीमध्ये जी व्यक्ती आज दान पुण्य करेल किंवा अनेक अनाथ जे लोक आहेत किंवा येणारे वारकरी वगैरे आहे, आळंदीची यात्रा असते, तर त्याचमध्ये ज्ञानेश्वर महाराजांचा समाधी सोहळा हा खूप मोठ्या थाटामाटात पार पाडला जातो. त्यामुळेच उत्पन्न एकादशीला खूप महत्त्व आहे. त्रिस्पर्शा म्हणजे काय? तर एकादशीच्या दिवशी जो हे व्रत करतो त्याला श्रीहरीची विशेष कृपा तर लाभतेच, पण ज्या दिवशी त्रिस्पर्शा येते त्याचं महत्त्व काय हे पुढे पाहणार आहोत. म्हणूनच काळजीपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत फक्त नीट लक्ष देऊन ऐका आणि व्हिडिओ महत्त्वाचा थोडा जरी वाटला किंवा माहिती आवडली तर जाता जाता एक लाईक आणि कमेंटमध्ये श्री हरी विष्णूचा नावाचा गजर करायला विसरू नका. कारण जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल, ज्या हरीची कृपा ज्यावर विशेष असते त्याला या युगामध्ये कलियुगामध्ये कधीच उपाशी राहावं लागणार नाही, कारण पालनपोषण करणारा हा परमात्मा विष्णू सदैव तुमचं रक्षण करेल. एकादशीची तिथी बघूया. 15 तारखेला रात्री 12:49 पासून ही तिथी सुरू होत आहे. ती पहाटे 2:40ला संपत आहे. मग आता पारण कधी करायचं तर द्वादशीला दुपारी 1 ते 3 पर्यंत आपल्याला वेळ आहे. याशिवाय हरिवासर समाप्त कधी होतोय तर 16 नोव्हेंबरला सकाळी 9 वाजताच. मग हरिवासर जेव्हा समाप्त होतो तेव्हा आपण उपवास सोडू शकतो. आजच्या दिवशी खास करून लक्षात ठेवा की तांदूळ भात हा खाल्ला जात नाही. एकादशीला तांदूळ हे वर्ज्य असतात. हो, मात्र तुम्ही एकादशीला तांदळाचं दान जरूर करू शकता. अखंड तांदळाचं दान केल्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंसोबत सदैव अन्नपूर्णा मातेच्या आशीर्वादासोबत आपल्या घरी वास्तव्य करते. आणि त्यासोबतच आजच्या दिवशी तुळशीच्या पानांची माळ जरूर भगवंताला अर्पण करा. मनोमन ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत ही तुळशीच्या पानांची माळ स्वतःच्या हाताने ओवून जशी येईल तशी तुम्ही भगवंताला जरूर अर्पण करा. याशिवाय त्रिस्पर्शा म्हणजे काय ते देखील तुम्हाला थोडक्यात सांगते. उदयकाळी थोडा भाग एकादशीचा असतो, मध्यभागी पूर्ण द्वादशी असते आणि शेवटी थोडीशी त्रयोदशी येते.
ते हे जो संयोग आहे हा संयोग आपल्याला या एकादशीला मिळत आहे. त्यामुळेच अशा एकादशीला त्रिस्पर्शा एकादशी म्हणतात. आणि जर असा संयोग गाठून येत असेल आणि एखाद्या व्यक्तीने जर अशी एकादश जी आहे त्याचं व्रत केलं, पारण केलं, तर त्या व्यक्तीला 1000 एकादशींचे पुण्य प्राप्त होते. हो, या 1000 एकादशींचे फल तर मिळते. द्वादशीमध्ये पारण केल्यामुळे सहस्त्र गुणा फल मिळते. बघा, सहस्त्र गुणा फल मिळायचं असेल तर द्वादशीलाच उपास सोडायचा असतो एकादशीचं, हे लक्षात घ्या. असे मानले जाते की जो मनुष्य एकादशीचे व्रत करतो तो शेवटी वैकुंठ धामाला प्राप्त होतो, त्याला मोक्ष मिळतो. म्हणूनच आजच्या दिवशी जितकं जास्त जमेल तितकं तुम्ही आपलं नामस्मरण जे आहे ते करायचं आहे. जय हरी विठ्ठल श्री हरी विठ्ठल असा भजन कीर्तनाचा गजर जरूर आपापल्या परीने करावा. आणि सोबतच आजच्या दिवशी भगवंताला आवडणारी तुळशीची माळ जरूर अर्पण करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.